नमस्कार मित्रांनो, गेल्याच महिन्यात हिंदू रीतिरिवाजानुसार अमित कुमार आणि खुशबू कुमारी यांचं लग्न झालं. लग्नाआधी वर आणि वधू एकमेकांशी बोलले होते आणि या लग्नाने कुटुंबातील सर्वजण आनंदी देखील होते. लग्नानंतर तीन दिवसांनी अमित कुमार हनीमूनला जाण्यासाठी तयार होता आणि खुशबूनेही तयारी केलेली होती. दोघंही एकत्र घरातून निघाले आणि मुझफ्फरपूर रेल्वे जंक्शनला पोहोचले, पण जंक्शनवरून नवरी गायब झाली. हा प्रकार बिहारमधील मुझफ्फरपूर येथले घडलेला आहे. अमित कुमारने सांगितले की मुझफ्फरपूर रेल्वे स्टेशनला पोहोचेपर्यंत सर्व काही ठीक होतं. आम्हाला चोवीस फेब्रुवारीला बोकारो स्टील सिटीला जायचं होतं आणि आम्ही जेव्हा स्टेशनवर पोहोचलो तेव्हा ट्रेनमध्ये जागा शोधण्यासाठी थोडं लवकर मी चाललो आणि काही पावलं पुढे गेल्यावर मागं वळून पाहिलं तर माझी पत्नी खुशबू कुमारी ही तिथे नव्हती. रेल्वे स्टेशनवर आपली नवी नवरी नसल्याने अमित कुमारला काळजी वाटली व त्याला धक्का बसला. त्याने प्लॅटफॉर्मवर, ट्रेनमध्ये आणि रेल्वे स्टेशनच्या बाहेर सर्वत्र शोधलं, पण खुशबू कुमारी कुठेच सापडली नाही. त्यानंतर तो घरी परतला. कदाचित खुशबू इथे आली असेल असं त्याला वाटलं, पण त्याची नवरी तिथेही नव्हती. सीतामढी जिल्ह्यातील रहिवासी अमित कुमारने सांगितलं की एकवीस फेब्रुवारीला जानकी मंदिरात हिंदू रीतिरिवाजानुसार त्यांनी लग्न केलं होतं. सुरुवातीला अमित कुमार हे सामाजिक भीतीमुळे गप्प राहिला, पण आता त्याने पोलिसांकडे तक्रार दिलेली आहे. त्याला माहिती मिळाली आहे की खुशबू तिच्या प्रियकरासोबत पळून गेलेली आहे आणि आता सारणमध्ये कुठेतरी राहत आहे. अमित कुमार यांनी माझी फसवणूक झाल्याची तक्रार दिलेली असून दोघांचंही हे दुसरं लग्न होतं. आता पुढे या प्रकरणावर पोलीस काय कारवाई करतील हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तेव्हा मित्रांनो, अशाच नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या Tarangan या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.